नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 15 तारीख फेब्रुवारी, कापूस घेऊन आलो आहेत आम्ही. कापसाला महिन्याभरापासून 6600 700 रुपये भाव होता आणि तुरळक ठिकाणी 800 होता. पण आजच्या तारखेमध्ये कापसाला चांगला भाव लागत आहे. पावसाचं वातावरण असल्याने किंवा इतर कोणत्या कारणाने कापसाचा भाव थोडा बहुत वाढलेला आहे. आजच्या तारखेतला भाव 6900 रुपये. एक नंबर कापूस 6900 रुपयांनी घेतलेला आहे. तरी मित्रांनो, भावाकडे लक्ष देत चला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या गरजेप्रमाणे कापसाला विकून टाका. धन्यवाद.